चला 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 वार हे फिरलंय, वार हे फिरलंय. हो चला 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 वार हे फिरलंय, घराणे शाहीन रान सार पेटलंय. चला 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 वार हे फिरलंय, घराणे शाहीन रान सार पेटलंय. झाला या मतदार एक सारा, तोंड दाबून बुक्क्यांचा भरमारा, कृष्णेच्या पोटातलं पाणी बी आटलंय. वेडा पडलाय फितुरांचा, आता तुतारीला मत द्या, अरुणादेवींना साथ द्या, आपल्या अरुणादेवींना साथ द्या. हो विधानसभेचा कधी मोहन पडला, राजमहाली कधी जीवन अडकला. हो विधानसभेचा कधी मोहन पडला, राजमहाली कधी जीवन अडकला. सोडून सगळे ऐश्वरा, सुखांची करुणी नींद हरा. हो सोडून सगळे ऐश्वरा, सुखांची करुणी नींद हरा. हो बाहेर पडली रणरागिणी, तालुक्यांची बसवाया गणी. पण पदरी पडली निर्भत्सना, आपलेच करते अवहेलना. हो पदरी पडली निर्भत्सना, आपलेच करते अवहेलना. आता प्रश्न विचारतोय राजा, शिवतीर्थाची वाट ही पाहते प्रजा. आता प्रश्न विचारतोय राजा, शिवतीर्थाची वाट ही पाहते प्रजा. हक्क वाचवायला हक द्या, अरुणादेवींना साथ द्या, अरुणादेवींना साथ द्या, आपल्या ताईला साथ द्या, अरुणा ताईला साथ द्या, अरुणादेवींना साथ द्या, अरुणादेवींना साथ द्या.
हॅलो.